The Daily Update News. परभणीतील संविधानाचा अवमान आणि बीडमधील अपहरणाच्या निषेधार्थ आदिवासी महिलांचा सामूहिक निषेध. परभणी येथील संविधानाचा अवमान, सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू आणि बीडमधील मस्साजोग गावातील सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण या तिन्ही घटनांच्या निषेधार्थ आज दिनांक सतरा डिसेंबर रोजी सकाळी ठीक बारा वाजता यवतमाळ शहरातील आदिवासी सोसायटीच्या महिलांनी एकत्र येत सामूहिक निषेध नोंदवला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते दीपक मेश्राम आणि विद्या पारचाके यांच्या वतीनं डॉक्टर भारत नांदुरे लिखित संविधानाच्या प्रती महिलांना वाटप करण्यात आल्या. उपस्थित महिलांनी संविधानाचं वाचन केलं आणि संविधानाच्या महत्त्वाबद्दल प्राध्यापक पंढरी पाठे यांनी जनजागृतीचा संदेश दिला. यावेळी लीना बोरकर, विद्या परचाके, वैष्णवी गेडाम, सविता चौधरी, निशा वाघाडे, कल्पना पोयाम, मीना केळकर, लीना नैताम, सुलोचना कुळसुंगे, लता केळकर, जया मडावी, वैशाली खोब्रागडे, सविता तोडसाम, सुनंदा खंडाते, रेखा सलाम, संगीता मडावी यांसह अनेक महिलांनी सहभाग घेतला. या सामूहिक निषेधानं संविधानाच्या शपथ आणि मूलभूत अधिकारांचं रक्षण करण्याचं महत्वाकांक्षेची जाणीव दिली.
सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय भीम, जय बिरसा. काल परभणीमध्ये एक विदारक अशी घटना घडली आणि परभणीमध्ये संविधानाचा अवमान करण्यात आला आणि या घटनेमध्ये पोलीस कस्टडीमध्ये जो सोमनाथ सूर्यवंशी नावाचा भीमसैनिक होता त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना संपूर्ण महाराष्ट्राला हादरा देणारी आहे आणि या घटनेचा या ठिकाणी मी निषेधच करतो. पण समाजातील वंचित घटकाला संविधानाबद्दल माहिती व्हावी, लोकांबद्दल समाजामध्ये संविधानाबद्दल जनजागृती व्हावी या अनुषंगाने आमच्या मार्गदर्शिका आदरणीय विद्याताई परचाके व आमचे सहकारी मित्र माननीय दीपक मेश्राम यांच्या माध्यमातून आदिवासी सोसायटी जामनकर नगर प्रत्येक वार्डात, प्रत्येक घरी, प्रत्येक दारात संविधान वाटपाचा कार्यक्रम आम्ही घेतलाय आणि आज प्रत्येक लोकांपर्यंत, प्रामुख्याने महिलांपर्यंत हे संविधान आम्ही वाटप करतोय, जेणेकरून डॉक्टर बी आर आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाची माहिती लोकांना व्हावी, आपल्या हक्कासाठी न्यायासाठी लोकांना लढता यावं या अनुषंगाने हा वाटप आदरणीय विद्याताई दीपकदादा मेश्राम यांच्या माध्यमातून आम्ही करतोय व सर्व नागरिकांना या माध्यमातून विनंती करतोय, आपण जोपर्यंत वाचणार नाही तोपर्यंत आपण परिपक्व होणार नाही. जोपर्यंत डॉक्टर बी आर आंबेडकर यांचे विचार आपण आपल्या माइंडमध्ये सेट करणार नाही तोपर्यंत समाजावरती नेहमीकरिता याच प्रकार प्रकारचे विघातक हल्ले होतील आणि हे हल्ले रोखण्यासाठी खऱ्या अर्थानं आपल्याला एकजूट होण्याची गरज आहे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.